शेतकरी मित्रांनो, मे, जून, जुलै, सप्टेंबर या महिन्यामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता 2024मध्ये महाराष्ट्रातील हे नवीन जार घेऊन आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, असे दोनदा निघलेले आहेत. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा संपूर्ण मंजुरी झाली. शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर होऊन शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास तयार झाली, पण तितक्यात विधानसभेची निवडणूक आल्यामुळे आचारसंहिता लागली होती व आचारसंहिता लागल्यामुळे शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाई मिळणार होती, पिकाची नुकसान मिळणार होते, ते नुकसान हे स्थगित करण्यात आले होते. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्याला आज हा दिवस उगवलेला आहे की आजपासून म्हणजे की कालपासूनच काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा आपले नुकसान भरपाई मिळालेली आहे व शेतकरी मित्रांनो, असे काही जिल्हे आहेत की त्यांना मिळणार आहे इथून पुढं. शेतकरी मित्रांनो, नवीन जार काढला आल्यामुळे यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यात नुकसान भरपाई मिळणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी SHETKARI VIKA तुमचे पुन्हा एकदा SHETKARI VIKA number 1 चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायचे माझे काम आहे आणि तुम्ही पण मला आतापर्यंत प्रत्येक व्हिडिओला सपोर्ट केलेला आहे. असाच सपोर्ट कायम करीत राहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, मे, जून, जुलै, सप्टेंबर या महिन्यामध्ये अतिवृष्टी व पूर नुकसान झाल्यामुळे महाराष्ट्र सरकारने वर्ष 2024मध्ये सरकार स्थापन झाल्यानंतर ऑफिशियल जार परत करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या जारमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे व ते शेतकरी नुकसान भरपाईमध्ये पात्र झाले आहेत त्या शेतकऱ्यांसाठी योग्य ते निधी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रभरात राज्य सरकारने किती निधी वाटप करण्याचा हे केलेलं आहे ते पाहूया. शेतकरी मित्रांनो, 1600 कोटी हा निधी जाहीर शेतकऱ्यांना करण्यात आलेला आहे. म्हणजेच की मे, जून, जुलै, सप्टेंबर या महिन्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे, त्यानंतर ज्या ज्या शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई केलेली आहे, नुकसान भरपाई केल्यानंतर त्यांचे नुकसान क्लेम किंवा नुकसान पाहणी करण्यात आलेली आहे, त्या शेतकऱ्यांना आता येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये योग्य ते नुकसान भरपाई त्यांच्या खात्यावर मिळणार, म्हणजे की जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता इथून पुढे यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहेत व येणाऱ्या काळात तुम्हाला किती नुकसान भरपाई मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये आतापर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यांना नुकसान भरपाई मिळालेली आहे ते पाहूया. शेतकरी मित्रांनो, परभणीमध्ये नुकसान भरपाई वितरण सुरू झालेलं आहे. म्हणजेच की जिंतूर तालुक्यात बरेचसे शेतकरी असे आहेत की त्यांना नुकसान भरपाई योग्य ते मिळालेली आहे. शेतकरी मित्रांनो, हिंगोली, परभणी, त्यानंतर आपले नांदेड, वाशिम, धाराशिव असे काही जिल्हे होते की ते पहिल्यापासून नुकसान भरपाईसाठी पात्र होते. पण शेतकरी मित्रांनो, तरी पण त्यांना नुकसान भरपाई मिळाली नव्हती. आता मित्रांनो, सरसकट म्हणजे की समध्या जिल्ह्यामध्ये यामध्ये आता येणाऱ्या तुम्हाला सांगणार येणार आहे की कोणकोणते जिल्हे यामध्ये पात्र आहेत, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, समध्यात आली आहे जालना. जालना जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी म्हणजे की नुकसान भरपाई केली ती, नुकसान भरपाई झाल्यानंतर नुकसान पाहणी केली ती व नुकसान त्यांची मंजुरी झाली ती, त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही जालना जिल्ह्यातील सरसकट मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यामध्ये गावं असो, जिल्हे असो, तालुके असो, त्या तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये नुकसान भरपाई ही वितरण होणार आहे व सरसकट होणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील ज्या ज्या गावातील नुकसान भरपाई झालेली आहे किंवा तालुक्यातील नुकसान भरपाई झाली आहे, संपूर्ण गावातील तालुक्यातील सरसकट नुकसान भरपाई ही नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर चौथा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातीलही संपूर्ण शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे काही शेतकरी असतात की त्याला नुकसान भरपाई मिळाली आहे, त्यांनी लगेच व्हिडिओला कमेंट करायची आहे की आम्हाला नुकसान भरपाई किती मिळालेली ती, म्हणजे की शेतकऱ्यांना कळेल की हेक्टरी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई किती मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये बी शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आतापर्यंत त्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे. पण अशी काही शेतकरी आहेत की त्यांना झालेली नाही. त्यामुळे आता येणाऱ्या काळात म्हणजे की 1 ते 2 दिवसामध्ये त्या शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर. इथे बी जे काही शेतकरी तालुक्यातील असो, गावातील असो, त्या संपूर्ण शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, परभणी, लातूर, वर्धा, नागपूर या 4 जिल्ह्यातीलही संपूर्ण शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई ही योग्य ते त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यानंतर हे गडचिरोली, गोंदिया शेतकरी मित्रांनो, त्यानंतर हे गोंदिया जिल्ह्यातील संपूर्ण शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर हे भंडारा. भंडारा जिल्ह्यातीलही संपूर्ण सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर हे मित्रांनो वर्धा. वर्धा जिल्ह्यातील तर शेतकरी मित्रांनो, पहिल्यापासूनच शेतकरी पात्र होते नुकसान भरपाईसाठी, त्यामुळे त्यांचा विषयच नाही, कारण की त्या जिल्ह्यातील बी समध्या तालुक्यातील किंवा गावातील शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर त्यानंतर गडचिरोली मित्रांनो, गडचिरोलीनंतर आहे चंद्रपूर, नाशिक, धुळे या 3 जिल्ह्यामध्ये बी तुम्हाला सरसकट नुकसान भरपाई पाहायला मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, असे काही शेतकरी आहेत यांना नुकसान भरपाई आता त्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे. पण अद्यापच्या शेतकरी असे काही आहेत बी की 20% शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे व 75% शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली नाही. त्यामुळे काही शेतकरी कमेंट करतात की आमच्या खात्यावर कमी पीक विमा आपली नुकसान भरपाई 1 रुपया पण आली नाही, तर त्यांच्या खात्यावर लवकरात लवकर नुकसान भरपाई ही येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कोणीही नाराज किंवा कोणीही अशी बेकार कमेंट करायची गरज नाही. त्यानंतर हे मित्रांनो धुळे, नंदुरबार, जळगाव. तर मित्रांनो या 3 जिल्ह्यातीलही जितके काही तालुके असतात, जितके काही गावं असतात, जितके काही शेतकरी असतात त्यांना योग्य ते नुकसान भरपाई त्यांच्या खात्यावर येणाऱ्या 2 दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, या जारमध्ये 1600 कोटी निधी हा शेतकऱ्यांसाठी केंद्र आपल्या महाराष्ट्र सरकारने वितरण करण्याचे जार काढलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता पुढील जिल्हे कोणते आहेत ते पाहूया. शेतकरी मित्रांनो, अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली. मित्रांनो, हे उर्वरित 4 जिल्हे आहेत जे की त्यांना नुकसान भरपाई मिळणारच आहे. त्यामधील कोणतेही गावचे शेतकरी असो, तालुक्यातील शेतकरी असो किंवा त्या जिल्ह्यातील शेतकरी असो, जे काही त्यांना नुकसान भरपाई झालेली आहे, हेक्टर असो, 2 हेक्टर असो, त्याप्रमाणे त्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता इतके जिल्हे होते की त्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे, ती पण सरसकट. आता या व्यतिरिक्त काही तुमचे प्रश्न असतील तर ते कमेंट करायचे आहेत. व तसेच असे काही शेतकरी आहेत की त्यांना अद्याप नुकसान भरपाई मिळाली नाही, त्यांच्यासाठी खुशखबर, आणि ज्यांना मिळाली नाही त्यांना अत्यंत आनंदाची बातमी मिळणार आहे, कारण की 1 ते 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यावर ही नुकसान भरपाई पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.